दिल्लीत आश्रमाच्या प्रमुखपदी असणाऱ्या स्वामी चैतन्यानंद सरस्वती नावाच्या बाबाने महिलांसोबत छेडछाड आणि अश्लील कृत्य केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हा कथित बाबा दिल्लीत उच्चभ्रू वस्तीत राहणारा वसंतकुंज परिसरातील एका खासगी मॅनेजमेंट संस्था चालवत होता. त्याने संस्थेत शिकणाऱ्या मुलींना माझ्या खोलीत ये, मी तुला परदेश दौऱ्यावर घेऊन जाईल, तुला काहीही पैसे द्यावे लागणार नाहीत असे मेसेज पाठवले होते. Shri Sharada institute of India मॅनेजमेंटमधील पन्नास महिलांच्या मोबाईलवर फोन सापडले. व्हॉट्सअप मेसेजमधून गेल्या सोळा वर्षात डझनभर महिलांवर अत्याचार झाल्याचे उघड झालं आहे, ज्यामध्ये अश्लील मजकूर आणि जबरदस्तीने शारीरिक संबंध याचा समावेश देखील आहे. एका मेसेजमध्ये स्वामी चैतन्यानंदने महिला त्याने संपत्तीचे आश्वासन देऊन आमिष दाखवलं आहे. दुसऱ्या मेसेजमध्ये त्याने कमी गुण देण्याची धमकी दिली होती. जर तू माझी आज्ञा पाळली नाही तर तुला नापास करेल, असं तो म्हणाला.